सातारा शहरामध्ये प्रतापसिंह नगरमध्ये सकाळी 6 वाजता कोयता गँगने एका महिलेचे मंगळसूत्र लुटले होते. ती गँग फरार झाली. फरार झाल्यानंतर पोलिसांच्याकडे तक्रार गेल्यानंतर SP साहेबांनी तातडीनं त्याचा छडा लावला आणि त्या गुन्हेगाराला पुण्यामध्ये इन्काउंटर केले गेले. पोलीस खात्याचे सर्व जे हे आहेत कर्मचारी, त्या कर्मचाऱ्यांनी सातारा शहराचं नाव उंचित केलेलं आहे. सातारा पोलीस कर्मचाऱ्यांचं साताऱ्याच्या नागरिक म्हणून त्यांचं खरोखर अभिनंदन करण्याची वेळ सर्व नागरिकांनी करावी. साताऱ्यामध्ये असली गुन्हेगारी टिकत नाही आणि पोलीस SP साहेब आहेत ते चांगले, त्यांनी सुंदर काम केलेलं आहे. आणि अशा गुन्हेगाराला कोयता गँग आता ही साताऱ्यामध्ये दाखल झाली होती, पण त्याचा छडा पुण्यातच लावला. पुण्यामध्ये कोयता गँग पैदा झाली आणि त्याच्यामुळं या कोयता गँगचा नामोनिशान मिटण्यासाठी पोलीस सर्व बांधव आमचे हे रक्षण महिलांच्या करण्यासाठी सक्षम आहेत. सातारकरांच्या वतीनं पोलिसांचं, सर्व पोलिसांचं आम्ही आभारी आहे आणि त्यांना धन्यवाद देतो की असेच काम या सातारा शहरामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये करावं SP साहेबांनी. हीच आमची सामान्य माणसाची भूमिका.